सर्वांचं मी सर्वप्रथम अभिनंदन करतो की इतक्या मोठ्या संख्येने हे आंदोलन सरकारला जाग आणण्यासाठी या ठिकाणी आपण सर्वजण आलेले आहात. चांद्यापासून बांद्यापर्यंत सगळ्या जिल्ह्यातले लोक या ठिकाणी आलेले आहेत आणि शिक्षणासारख्या पवित्र कार्याच्या शाळा बंद ठेवण्यापर्यंतची वेळ आपल्यावर आलेली आहे. याबद्दल सर्वप्रथम मी सरकारचा जाहीर निषेध करतो. हा जो प्रश्न घेऊन आपण इथपर्यंत आलेले आहात, हा प्रश्न खऱ्या अर्थाने अतिशय सोपा आणि सुटसुटीत करण्याचं काम आपण मागच्या काळामध्ये केलं होतं. मला या निमित्ताने आपल्याला सांगितलं पाहिजे की हा कायम विना अनुदानितचा जो प्रश्न होता, याचा कायम शब्द काढून टाकण्यासाठी माझेच मामा तत्कालीन शिक्षण मंत्री बाळासाहेब थोरातांनी हा कायम शब्द काढून टाकण्याचं काम 2009 साली खऱ्या अर्थाने सगळ्यात पहिल्यांदा केलं होतं आणि ते काढल्यानंतर खऱ्या अर्थाने हे अनुदानाचं सगळं आपल्याला सुरू झालेलं आहे, याचं आपण विसरता कामा नये. त्यानंतर आपण प्रचलितचं धोरण आणलं. प्रचलितच्या धोरणामध्ये आपण एक निर्णय असा घेतला की आपोआप कुठलंही आंदोलनाची वेळ न येऊ देता हे दरवर्षी टप्पा जो आहे तो मिळाला पाहिजे, या पद्धतीचं धोरण खऱ्या अर्थाने आपण घेतलं. मागच्या काळामध्ये काही टप्पे आपल्याला वेळेवर मिळाले, त्याच्यानंतरचे टप्पे वेळेवर मिळाले नाही. 2000 आत्ता 23 मध्ये 22 मध्ये ज्या वेळेस 6 फेब्रुवारी 2023ला आपण हा टप्पा मिळवून देण्यासाठी प्रयत्न केला, तत्कालीन शिक्षण मंत्री दीपक केसरकर साहेब असतील आणि मला खरं तर अभिनंदन त्यानिमित्ताने करायचं एकनाथ शिंदे साहेबांचं की संवेदनशील पद्धतीने त्यांनी त्यावेळेस निर्णय घेतला आणि हा टप्पा आपल्याला मिळवून दिला. याच्यानंतर आता ज्यावेळेस आपला ऑक्टोबर महिन्यामध्ये पुन्हा एकदा टप्प्याचा GR निघाला, तो GR निघत असताना सुद्धा तत्कालीन मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब हे आग्रही होते आणि त्यांनी बैठकीमध्ये अर्थ विभागाने फाईल न आणता सुद्धा त्यांनी त्याचा निर्णय घेतला आणि आपल्याला तो GR निघाला.
मात्र आपलं जे घोडं आहे ते कायम अर्थ विभागापाशी जाऊन अडकतं. मग त्या अंशतः अनुदानित शाळांचा शिक्षकांचा प्रश्न असेल, 2005च्या पूर्वीच्या शिक्षकांच्या जुन्या पेन्शनचा प्रश्न असेल, टप्पा अनुदानाचा प्रश्न असेल, अनेक महाविद्यालयांचे आणि विद्यालयांच्या अनुदानाचे प्रश्न देखील अजून प्रलंबित आहेत. याच आझाद मैदानामध्ये मागच्या 400 दिवसांपासून 78 महाविद्यालय अनुदानासाठी आंदोलन करतायत की जे महाविद्यालय चालू आहेत परंतु त्यांना अनुदान दिलं जात नाहीये. आणि म्हणून हे सगळे प्रश्न जे आहेत ते कुठेतरी अर्थ विभागापाशी जाऊन अडकतात. अर्थ विभाग त्याच्यासाठी पैशाचं कारण सांगतं आणि कुठंतरी हा विषय तसाच भिजत घोंगडं त्या ठिकाणी पडलेला आहे. आजही सभागृहामध्ये मुख्यमंत्री महोदय होते, दोन्ही उपमुख्यमंत्री होते, विशेष करून अजितदादा सुद्धा सभागृहात असताना सगळ्या आमदार महोदयांनी तिथं तो प्रश्न मांडला. आज खरं तर विधान परिषदेमध्ये मुख्य सरन्यायाधीश आपले गवई साहेब आलेले आहेत आणि ते आलेले आहेत, त्यांच्या सत्काराचा कार्यक्रम त्या ठिकाणी चालू आहे. म्हणून हा विषय खरं तर 4-5 वाजेपर्यंत पुढे ढकलण्याचं ठरलं. 5-6 वाजता जाऊन आम्ही सगळेजण मुख्यमंत्री महोदयांना भेटणार आहे, त्याचबरोबर उपमुख्यमंत्री अजितदादांना देखील भेटणार आहे. आमचा प्रयत्न आहे, आम्ही तुमच्या सोबत आहे. हा प्रश्न सुटला पाहिजे, हा प्रश्न सुटला पाहिजे. हा प्रश्न सुटण्यासाठी आम्ही तुमच्या सोबत खंबीरपणाने उभे आहोत. आणि मला या निमित्ताने शासनाचा निषेध करायचा आहे की शिक्षणासारख्या पवित्र कार्यासाठी देखील एका बाजूला वेगवेगळ्या लोकप्रिय योजना करायच्या आणि दुसऱ्या बाजूला मात्र शिक्षणासारखं पवित्र कार्यामध्ये देखील 1000-1500 कोटी रुपयासाठी त्या ठिकाणी कारण सांगायचे. 9 लाख कोटी रुपयाचं कर्ज आहे या राज्यावर. 9 लाख कोटी रुपयाचं कर्ज फेडण्यासाठी आपल्याकडे तरतूद आहे. 9 लाख कोटी रुपयाचं कर्ज जरी असलं तरी महाराष्ट्र आपला आर्थिक अडचणीमध्ये नाही, हे मी तुम्हाला छातीठोकपणे या निमित्ताने सांगू शकतो. कारण भारतातले सगळे राज्य कर्जामध्ये आहेत, भारतातले सगळे राज्य कर्जामध्ये आहेत. भारतातल्या सगळ्या राज्यांच्या आर्थिक परिस्थितीपेक्षा महाराष्ट्राची आर्थिक परिस्थिती कर्ज असून देखील मजबूत आहे. कालच्या पेपरला आम्ही वाचले की या महिन्यामध्ये 3